राजू पारवेंच्या प्रचार रथाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलं. raju parave महायुतीचे रामटेक लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत. त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे आणि त्यांच्या प्रचार रथाचं उद्घाटन हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडलंय.
रामटेक लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार raju parave यांच्या प्रचाराचा नारळ मुख्यमंत्र्यांनी ठाण्यातनं फोडलेला आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के सर आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. मुख्यमंत्र्यांकडनं आज खरं तर ठाण्यातनं प्रचार रथाचा नारळ फोडला गेलेला असं म्हणावं लागेल. महायुतीचा जो काही प्रचार रथ आहे त्याचं उद्घाटन झालेलं आहे.
आपण पाहिलं की आमच्या चैत्र नवरात्रीच्या मंडपाचं पूजन या ठिकाणी आज होतं आणि त्यानिमित्त आज जो आमचा विजयी रथ आहे, विकासाच्या गतीला आणि मोदींच्या गॅरंटीला मत महायुतीला, हा जो विजयी रथ आहे त्याचं सुद्धा उद्घाटन आणि त्याचं पूजन आज या देवीच्या मंडपाच्या या ठिकाणी देवीच्या पूजनाच्या वेळी झालेला आहे. हा जो रथ आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरणार आहे. ज्या ज्या लोकसभेमध्ये शिवसेनेचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी सुद्धा त्या त्या उमेदवाराला हा रथ पक्षातर्फे आम्ही देणार आहोत, जेणेकरून ज्यावेळी तो प्रचार रॅलीला फिरणार आहे त्यावेळी तो स्वतः पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, महायुतीतील घटक पक्षातील प्रमुख पदाधिकारी या रथामधून बसतील आणि लोकांना आव्हान करतील. हा त्याच्या मागचा उद्देश आहे आणि त्याकरताच याचं सर्व प्रयोजन आम्ही केलेलं आहे.
महायुतीतील सर्वच प्रमुख नेत्यांचे फोटो ह्या रथावरती लावण्यात आलेले, मात्र मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा फोटो अजून लावायचा बाकी, अजूनही चर्चा सुरू आहे.
हा अजून कच्च्या स्वरूपात आहे, अजून याच्यावरती काम बाकी आहे. माननीय राजसाहेबांनी अजून आपली भूमिका जाहीर केलेली नाही आहे. माननीय राजसाहेब ठाकरे ज्यावेळी भूमिका जाहीर करतील आणि युतीला जाहीर पाठिंबा देतील त्यावेळी नक्कीच त्यांचा फोटो या ठिकाणी लागलेला असेल.
आपल्याकडून उमेदवारांची पहिली यादी जी आहे ती समोर आलेली आहे, मात्र सर्वात महत्त्वाची जागा म्हणजे ठाणे लोकसभा आणि कल्याण जागेवरती अजूनही उमेदवार निश्चित होत नाहीये, त्यामुळे कुठेतरी विरोधक जे आहेत ते टीका करताना पाहायला मिळत आहे.
विरोधकांना टीका करण्याच्या कामाशिवाय दुसरं काम काही आहे. ठाणा असेल, कल्याण असेल, शेवटच्या टप्प्यात या ठिकाणी निवडणुका आहेत आणि अजूनही बोलणी सुरू आहेत. कल्याणमध्ये तसं काही प्रॉब्लेम नाहीच आहे, परंतु थोडे दिवसांनी ही सुद्धा यादी जाहीर केली जाईल. जरा आगे आगे देखो होता है क्या.
कॅमेरामन भारतीसह निकेश शार्दूल, pudhari News, ठाणे.